नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, बातमी आहे पाषाण सुतारवाडी येथील. पाषाण सुतारवाडी येथील अनधिकृत बांधकामावरती संबंधित विभागाची धडक कारवाई करण्यात आली असून या ठिकाणी सुतारवाडीच्या सर्व्हिस रोड बाजूला असणारी जवळजवळ 10 ते 12 हॉटेल, दुकानं यावरती अनधिकृत बांधकाम केल्या कारणाने कारवाई करण्यात आलेली आहे. यावेळी या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचा मोठा फौजफाटा जमा झाला होता आणि बघ्यांनीही तेवढ्याच प्रमाणामध्ये गर्दी केली होती. खरं तर एक चर्चा या ठिकाणी होते की अनधिकृत बांधकामं होईपर्यंत या ठिकाणी कुणाचं लक्ष नव्हतं का?
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.